मित्रांनो, झी मराठीवर येत्या काही दिवसात नवनवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येत आहेत. गेल्याच महिन्यात लक्ष्मी निवास ही नवी कोरी कौटुंबिक मालिका प्रेक्षकांच्या भेटीला आली. या मालिकेला सध्या प्रेक्षकांचा चांगला प्रतिसाद मिळतोय. आता लवकरच तुला जपणार आहे ही नवी कोरी मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. या हॉरर मालिकेमध्ये प्रतीक्षा शिवणकर ही अभिनेत्री प्रमुख भूमिका साकारताना दिसणार आहे. प्रतीक्षासोबत या मालिकेत नीरज गोस्वामी, महिमा म्हात्रे आणि रिचा गायकवाड हे कलाकार सुद्धा प्रमुख भूमिका साकारताना दिसणार आहे. आता या मालिकेतून तब्बल 9 वर्षानंतर एक मराठी अभिनेत्री पुन्हा एकदा झी मराठीवर पदार्पण करणार आहे. ही अभिनेत्री म्हणजे शर्वरी लोहकरे. तर तुला जपणार आहे या मालिकेच्या दुसऱ्या प्रोमोमध्ये शर्वरी लोहकरे हिची पहिली झलक पाहायला मिळते. ती या मालिकेत प्रमुख भूमिका साकारताना दिसणार आहे. तर तुला जपणार आहे या मालिकेच्या अगोदर शर्वरीने झी मराठीवरील या सुखानो तसेच खुलता कळी खुलेना या मालिकेत महत्त्वपूर्ण भूमिका साकारल्या आहेत. यानंतर आता ती तब्बल 9 वर्षानंतर झी मराठीच्या मालिकेत दिसणार आहे. या मालिकेची प्रदर्शित डेट अजूनही झी मराठीने जाहीर केली नाही. लवकरच ही मालिका झी मराठीच्या प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. तर तुला जपणार आहे या मालिकेविषयी तुम्ही किती उत्सुक आहात हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.